मुलांसाठी तर अतिशय खूप सुंदर आणि छान कार्यक्रम होता. आजच्या युगामध्ये आजच्या युगामध्ये मुलं मुलं ब त्यांच्या ध्येयापासून भरकटली गेली नाही पाहिजे, त्या दृष्टीने या कार्यक्रमाचं अनन्य महत्त्व आहे. मुलं फक्त न शिकवता त्यांना घडवायचं कसं हे प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी आत्ताच्या कार्यक्रमामध्ये मुलांच्यामध्ये ते पक्कं उतरवलेलं आहे आणि नक्कीच याचा मुलांना फायदा होईल.
Thank you so much.
आजचा कार्यक्रम तर खूप छान झाला. म्हणजे आमची कुठं निगेटिव्हिटी होती ती आता पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट होती असं वाटतंय. आम्ही जे कमजोर म्हणजे नाही का कमजोर पडत होतो ना, ते आता आम्ही स्ट्रॉंग फील करतोय. उद्यापासून नाही तर आम्ही आजपासून तयारीला लागू.
खूपच सुंदर, खूप इन्स्पायरिंग आणि नितीन बानगुडे सर तर आहेतच, म्हणजे खूप सुंदर, त्यांचे खूप व्याख्यान ऐकलेले आहेत आणि एक इन्स्पायरिंग, खूप सुंदर बोलतात. स्पेशली आम्ही त्यांच्या ह्याच्यासाठी आणि I I B तर बेस्टच आहे. I I बीबद्दल तर माहितीच आहे, आम्ही एक वर्ष झालं त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर बेस्ट आहेत सगळे टीचर्स वगैरे, फॅकल्टी बेस्ट आहे. बाकी मॅनेजमेंट
स्टुडंटचा किती फायदा होतो अशा कार्यक्रमांमुळे?
खूप छान, खूप मोटिवेटिव्ह बोलतात. म्हणजे स्टुडंट तर इन्स्पायर होतात, त्यांच्यासोबत पेरेंट्स पण इन्स्पायर होतात त्यांच्या बोलण्याने. खूप सुंदर. Thank you.
I I बीचा प्रोग्राम एकदम चांगला आहे, विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा आहे आणि विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवणार आहे. डॉक्टर इंजिनियर घडवणारा क्लास आहे आणि विशेष म्हणजे सामाजिक दृष्ट्या जाणीव असणारा प्रोग्राम आहे. गोरगरिबाची मुलं त्यांना शिक्षणाची संधी देणारा हा प्रोग्राम आहे सर. हा खूपच चांगला प्रोग्राम आहे आणि आय बीचा म्हणजे महाराष्ट्रामध्ये योगदान खूप चांगलं आहे आणि विशेषतः आम्ही नांदेडचा आहे. नांदेड म्हणजे क्लास आहे की नाही, एवढं भारी योगदान आहे तर खूप चांगले विद्यार्थी डॉक्टर भर घडलेले आहेत गोरगरिबाची मुलं.
पुण्यात कसे
आम्ही सर इथं जॉबला इथं पुण्यामध्ये आहे. माझी मुलगी I B क्लासला आहे.
हो, पुण्यामध्ये.
हो, thank you sir.
खूप मस्त, खूप छान मार्गदर्शन केलं सरांनी.
बद्दल काय म्हणाल?
I I B I I B सततच मार्गदर्शन करत राहते आणि या सोहळ्याचा नक्कीच लाभ झाला आहे.
खूप छान होता कार्यक्रम, ॲस्पायर टू इन्स्पायर. सो आम्ही खरंच जेन्युअली खूप इन्स्पायर झालो. सरांची speech, motivation was so inspiring and yeah, it was a well, thank you.
खूप छान कार्यक्रम वाटला. सरांनी खूप छान मोटिवेट केलं, आम्हाला खूप प्रेरणा मिळाली त्याच्यात.
I I B बद्दल काय म्हणशील?
I B खूप छान आहे, इथल्या फॅसिलिटीज वगैरे खूप छान आहे, मस्त आहे खूप.
I I बीचे फॅकल्टीज जे अ, शिकवतात ना, ते एक नंबर आहे. म्हणजे I I बीच्या फॅकल्टीजमुळेच जे काय आहे ते आज आम्ही आहे.
ओके, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय म्हणशील?
अ, खूप अ, चांगलं इन्स्पायरेशन भेटलं अ, आणि तिथून आम्ही खूप इन्स्पायर झालो इथून पुढे अभ्यास करण्यासाठी. इथून पुढे आम्ही खूप जिद्दीने आता अभ्यास करू.
Best of luck.
अ, आजचा कार्यक्रम खरंच खूप छान होता आणि अ, खरंच काय काय मुलांना मोटिवेशनची खूप गरज असते, तर सगळ्या मुलांना खरंच खूप मोटिवेशन भेटलं. खूप इन्स्पायरिंग प्रोग्राम होता आणि I I B तर आपल्यासोबत आहेतच. Thank you.
Me like personally मी आता दोन वर्ष झाले, लाईक सेकंड इयर आहे माझं मी I बीमध्ये आणि आजचा कार्यक्रम खूप म्हणजे खूप छान होता आणि खूप इन्स्पायरिंग होता. लाईक फॉर आता आमची बोर्ड एक्झाम्स पण जवळ आले- जवळ आहे, तर it's like very important की आम्हाला या टायमाला डिस्ट्रॅक्शन नाही आला पाहिजे आणि एकाग्रतामध्ये, लाईक you know फोकसमध्ये, त्यासाठी लाईक हा प्रोग्राम खूप छान होता.
खूप छान होता कार्यक्रम, खूप छान झाला. आणि I I बीबद्दल म्हटलं तर अ, म्हणजे सर्वात बेस्ट, ऑल महाराष्ट्रामध्ये सर्वात बेस्ट शाखा म्हटलं तर I I B. आणि क्लासेसमध्ये खूप छान आहे आणि मोटिवेट खूप खूप छान केलं. अ, जे अ, नितीन बानगुडे सर आहेत ते तर ते तर पहिलेच म्हणजे ऑल म्हणजे त्यांचं काना कोपऱ्या कोपऱ्यामध्ये त्यांना सर्वजण ओळखतात. पण त्यांच्या मुलांना तर इन्स्पायर झालंच आहे, पण त्यासोबत पॅरेंट्सला पण खूप छान झालं. खूप खूप छान वाटलं.
खूप भारी वाटलं. खूप डिम आम्ही डिमोटिवेट झालतो, ते आता मोटिवेट झालो. सगळं डिप्रेशन वगैरे निघलं आणि पुरा तयारीला खूप हंड्रेड पर्सेंट फायदा होईल.
याचा किती फायदा होईल फ्युचरमध्ये?
हे जे ऐकलेले शब्द कानावर.
I I B बद्दल काय म्हणशील?
I B तर महाब्रँडच पहिल्यापासून. फक्त दोन शब्द म्हणजे ते दिल से I I B, दिल से I I B.
car छान होता अँड इन्स्पायरिंग आहे बी खूप असं वाटतं.
I I B जे असे कार्यक्रम आयोजित करत असते मुलांसाठी, त्याचा किती फायदा होतो तुम्हाला अभ्यासामध्ये?
अ, खूप फायदा होतो, कारण आम्ही मोटिवेट होतो त्याच्यामधून, त्यामुळे त्याचा फायदा खूप वाटतो आम्हाला.
फॅकल्टीज कशा आहेत I I B?
Faculty खूप छान आहेत. प्रत्येक सब्जेक्टचे फॅकल्टी एकदम अंडरस्टँडिंग आहेत.
Thank you.
मला एवढं एस्पायर टू इन्स्पायर असं कुठलाच क्लास एवढं आपल्याला अपॉर्च्युनिटीज देत नाही. आपल्यासाठी एवढं काही खास करताना मी बघितलेलं नाही. पण I I B कसं आपल्यासाठी खूप गोष्टी अवेलेबल करून देतं आणि आपल्या फॅकल्टीज खूप मस्त आहेत. आणि I I बीनी आता नाईन्टीन्थला, येत्या नाईन्टीन्थला एक्झाम पण ठेवली आहे, तर त्यासाठी पण सगळ्यांना मी प्रोत्साहन देईन की तुम्ही नक्की या आणि ते अप्लाय करा.
Okay, best of luck.
Thank you.